झळझळीत सोनसळा, झळझळीत सोनसळा, कळस दिसतो स्वज्वळा, कळस दिसतो स्वज्वळा, कळस दिसतो स्वज्वळा, कळस दिसतो स्वज्वळा. बरवे बरवे पंढरपूर, बरवे बरवे पंढरपूर, विठोबारायाचे नगर, विठोबारायाचे नगर, विठोबारायाचे नगर, विठोबारायाचे नगर. माहेर संतांचे, माहेर संतांचे, नामया स्वामी केशवाचे, नामया स्वामी केशवाचे. बरवे बरवे पंढरपूर, बरवे बरवे पंढरपूर, विठोबारायाचे नगर, विठोबारायाचे नगर, विठोबारायाचे नगर, विठोबारायाचे नगर.